जिल्ह्यातल्या हाडोळती गावामध्ये पवार कुटुंबियांच्या शेतात त्यांची भेट आज झाली. काही दिवसापूर्वी सामाजिक माध्यमांवर आणि वृत्तवाहिन्यांवर एक व्हिडिओ हा प्रसारित करण्यात आला होता आणि शेतकऱ्याची दयनीय अवस्था कशी आहे त्याचं चित्र आपल्याला त्यामध्ये सगळ्यांना अनुभवायला मिळालं. आणि खरं म्हणजे हे वयोवृद्ध आपले शेतकरी दाम्पत्य इथं शेतात काम करतं, शेतात राबतं आणि त्यांच्या काही मागण्या आहेत. शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांसाठी बी बियाणे, खत याची उपलब्धता झाली पाहिजे, पीक विम्याच्या संदर्भामध्ये अनंत अडचणी आहेत त्या दूर केल्या पाहिजेत. त्यामुळे या सगळ्याच समस्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या कानावर काही बाबी घातल्या आणि मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनानं याकडं लक्ष द्यायला हवं. विधिमंडळामध्ये याची चर्चा सुरू आहे. शेतकरी अजूनही डिजिटल लिटरसी अजूनही शेतकऱ्यांकडे पूर्णपणे आलेली नाही आहे आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे सगळंच आता ऑनलाईन चाललेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला खूप अडचणी आहेत आणि म्हणून ऑनलाईन समवेत ऑफलाईन सुद्धा व्यवस्था शेतीच्या संदर्भामध्ये शासनाकडं नोंदी करण्याच्या व्यवस्था असाव्यात अशी एक त्यांनी मागणी केलेली आहे, जेणेकरून शासनाच्या ज्या काही योजना असतील त्याचा लाभ वेळेत त्यांना घेता येईल आणि आपल्या शेतीमध्ये राबवून चार पैसे त्यांना वर्षाकाठी मिळवता येतील. म्हणजे त्याही संदर्भामध्ये फार्मर आयडी आता अनिवार्य केलं. प्रत्येक शेतकऱ्याने आता कुठलीही योजना जर त्या शेतकऱ्याला हवी असेल तर फार्मर आयडी हे पहिल्यांदा त्यांनी काढून घेतलं पाहिजे. त्यासाठी सुद्धा त्यांच्या अडचणीत ते म्हणतायत आम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही आणि आम्ही कुठे जाऊन आमचं ओळखपत्र शेतकऱ्याचं काढणार. आणि या सगळ्या संदर्भामध्ये शासनाचं लक्ष आम्ही वेधू आणि त्यात या ज्या जटिल अटी शर्ती आहेत त्या कशा लवकरात लवकर रद्द होतील असा आमचा प्रयत्न असेल आणि शेतकऱ्याला शेती ही करता यावी, त्याला ज्या आवश्यक बाबी आहेत त्या वेळेत उपलब्ध व्हाव्यात. कर्ज असेल, विमा असेल, अनुदान असेल, बी बियाणे असतील, खते असतील, फवारणीचे औषधं असतील, ते काही आवश्यक असेल, वीज आहे, पाणी आहे, तर या सगळ्या संदर्भामध्ये शासनाने अधिक व्यवस्थितपणे या सगळ्या बाबींकडे पाहायला पाहिजे.